राज ठाकरे यांनी फ्रस्ट्रेशनमधून अशी विधानं केली असतील- सुषमा अंधारे. ऑन मुख्यमंत्रीपद, काल मी आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण एकत्रच होतो आणि त्यावेळी त्यांनी देखील सांगितले की आमच्यामध्ये छोटा भाऊ मोठा भाऊ याची रस्सीखेच नाहीये. जागा वाटपाची प्राथमिक बैठक पार पडली आहे. कोणता पक्ष कोणती जागा आणि किती जागा लढवणार आहे हे देखील पंचवीस ऑगस्टपर्यंत स्पष्ट होईल. ऑन नवनीत राणा मेळघाट आभार दौरा. नवनीत राणा ते जे आता त्या मेळघाटचा दौरा करत आहेत ना, हे त्याच वेळेला जेव्हा त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ मातोश्रीवर निष्कारण तिष्ठत बसण्यामध्ये लावला होता, तो इथं कारणी लावला असता तर पराभव झाला नसता. ऑन नरेश म्हस्के. काही लोकांवर मी प्रतिक्रिया देणं जाणीवपूर्वक टाळते, त्यापैकी एक नरेश म्हस्के आहेत. म्हस्के हे खासदार झाले किंवा त्यापेक्षा पण त्यांना काही मिळालं तर त्यांची बौद्धिक ऐपत आहे जी अजूनही चिंदीचोरखी आहे, ती काय वाढत नाहीये. नरेश म्हस्के आपण आता वसुलीभाई राहिलेलो नाही, आपण आता खासदार झालोय, त्यांच्याकडून काही अपेक्षा नाही. नरेश म्हस्के ज्यांच्या जीवावर उड्या मारतात ते एकनाथ शिंदेंना सुद्धा स्पष्टीकरण द्यायला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता बांधील नाही. म्हस्केंनी आज केलेलं स्टेटमेंट म्हणजे स्वतःच आरशात बघून केलेलं स्टेटमेंट आहे. ऑन राज ठाकरे. राज ठाकरे हे एका अर्थाने राजकारणातून चर्चाबाह्य होत असले तरी त्यांच्याकडून मला धीर गंभीर व प्रगल्भ प्रतिक्रियांच्या अपेक्षा आहेत. मराठवाड्यामध्ये त्यांना आंदोलकांनी ठिकठिकाणी त्यांचा रस्ता अडवला, त्यामधून ते फ्रस्ट्रेशनमधून त्यांनी कदाचित असं वक्तव्य केलं असेल. ऑन बच्चू कडू. बच्चू कडू हे स्वतंत्र अशा शीर्षकाखाली काम करणाऱ्या एका राजकीय संघटनेचे प्रणेते आहेत, त्यामुळे त्यांनी कुणावर काय टीका करायची हा त्यांचा प्रश्न आहे. महायुती काही त्यांचे घर देऊन घेऊन चालवत नाही, जेणेकरून त्यांनी महायुतीचे कारण आब राखून वागले बोलले पाहिजे. त्यांना जे वाटतंय ते त्यांच्या पद्धतीनं मांडत आहेत.
तर मुख्यमंत्री पदावरून सध्या महाविकास आघाडीमध्ये चढाओढ सुरू झालेली आहे. शिवसैनिक म्हणतो, ठाकरे शिवसैनिक, की मी उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होणार. काँग्रेसचे लोक म्हणतात की नाना पटोले मुख्यमंत्री होणार.
असं कुणीही काहीही म्हणत नाही. मला वाटते माध्यमांनी सुद्धा कलगीतुरा रंगवू नये, कारण काल मी आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज बाबा पुण्यामध्ये एकत्रित होतो आणि पत्रकारांना सुद्धा आम्ही एकत्रितपणे सामोरे गेलो आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्याकडे छोटा भाऊ मोठा भाऊ अशी कुठलीही रस्सीखेच नाही आहे. ते महायुतीत काय असायचं ते असू देत. म्हणजे अजितदादाच्या प्रवक्त्याने कधी राज ठाकरेंच्या लोकांच्या अंगावर जायचं किंवा भाजपच्या लोकांनी शिंदेसाहेबांच्या कार्यकर्त्यांचे कपडे फाडायचे, तर त्यांच्याकडे काय होत असेल ते होत असेल. आमच्याकडे असं कुठलीही रस्सीखेच नाही. जागा वाटपाची जी बैठक आहे ती प्राथमिक बैठक पार पडलेली आहे. सोळा तारखेच्या वज्रमुठीच्या नंतर एक अजून एक बैठकीची फेरी पार पडेल. त्यानंतर तीनही पक्ष किती जागा लढवणार आहेत आणि ज्या जागा त्यांचा जो आकडा ठरलेला असेल त्यातल्या कोणत्या जागा कोणत्या पक्षाच्या आहेत हे सुद्धा चित्र फार फार तर एक पंचवीस ऑगस्टपर्यंत पूर्णतः स्पष्ट होईल.
ताई, हे शिव यांनी एक बाईट दिलेलं आहे की उद्धव ठाकरेंनी अ, दिल्लीमध्ये करोडोचा घोटाळा केलेल्या अ, गुप्ता बंधूंची भेट घेतली. गुप्ता बंधू हे दक्षिण आफ्रिकेतील एका घोटाळ्यातील अ, आरोपी आहे म्हणून. तर हं.
काही काही लोकांवर मी प्रतिक्रिया देणं जाणीवपूर्वक टाळते. त्यापैकी नरेश म्हस्के एक आहेत. नरेश म्हस्के खासदार झाले किंवा खासदारकीपेक्षा अजून काही जरी त्यांना मोठं मिळालं तरी त्यांची जी बौद्धिक ऐपत आहे ना, ती अजूनही चिंधी चोराचीच राहील. ती ती ऐपत त्यांची काही वाढणार नाही. त्यांना तो आब म्हणजे प्रत्येक पदाचा एक एक ऑरा असतो आणि तो ऑरा, तो सन्मान राखता आला पाहिजे. नरेश म्हस्केसारखे काही लोक आहेत की त्यांना हे लक्षातच येत नाही की अरे आता आपण खासदार झालोय, आता आपण काही ठाण्यातले कुठले तरी लल्लू पंजू वसुली करणारे कोणी ना वसुली भाई नाही राहिलेलो, आता आपण खासदार झालोय, आपण आता खासदार झाल्यासारखं वागलं पाहिजे. पण असो, आपण त्यांच्याकडून काही अपेक्षा करू नये आणि मला त्याच्यावर फार स्पष्टीकरण द्यायची सुद्धा इच्छा नाही. कारण नरेश म्हस्केच काय, नरेश म्हस्के ज्यांच्या जीवावर उड्या मारतात त्या एकनाथ शिंदेंना सुद्धा स्पष्टीकरण द्यायला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा साध्यातला साधा शिवसैनिक सुद्धा बांधील नाही. जे ज्यांना स्वतःच्या पक्षाचे कार्यकर्ते, नेते, ज्यांना स्वतःच्या पक्षाचा एक एक आमदार कुणी द्यायचा, कुठे उमेदवारी द्यायची, द्यायची की नाही द्यायची, मंत्रिमंडळात घ्यायचं की नाही, आपल्या पक्षाच्या लोकांना सुद्धा द्यायचं की नाही, याची सुद्धा परमिशन दिल्लीला हुजरे आणि मुजरे करून घ्यावी लागते. त्यांनी आज केलेलं स्टेटमेंट म्हणजे स्वतःच आरशात बघून केलेलं स्टेटमेंट आहे, एवढंच आम्ही म्हणू शकू.
मंत्रिपद दिलं होतं, मात्र महायुतीपद दिलं दिलं गेलं नाही. त्यांनी सातत्यानं जर पाहिलं तर बच्चू कडू राज्य सरकारवर टीका करत असतात. काल सुद्धा संभाजीनगरमध्ये बच्चू कडूंनी मोठा मोर्चा काढला आणि शरद पवारांची भेट घेतली.
बच्चू कडू हे स्वतंत्र प्रज्ञेचे आणि एका स्वतंत्र अशा शीर्षकाखाली काम करणाऱ्या एका राजकीय संघटनेचे प्रणेते आहेत. त्यामुळे त्यांनी कुणावर टीका करायची, कुणाबद्दल काय स्टेटमेंट करायची, हा कम्प्लिटली त्यांचा लुकआउट आहे. He is not answerable to anyone. म्हणजे महायुती काही त्यांचं घर देऊन घेऊन चालवत नाही की ज्या जेणेकरून त्यांनी महायुतीचं फार आब राखून वा वागलं बोललं पाहिजे. त्यांना जे वाटतंय ते त्यांच्या पद्धतीने मांडत आहेत आणि मला वाटतंय की त्याच्यावर आपण काही टिप्पणी करण्याचं कारण नाही. मी माझ्या पक्षाची बांधणी कशी असेल, संघटन कसं वाढेल याकडे लक्ष दिलं पाहिजे.
महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याचं बच्चू कडू बोललं जात आहे.
माझ्यापर्यंत अशी कुठलीही बातमी आलेली नाही, त्यामुळे मी असं कुठलंही प्रीमॅच्युअर स्टेटमेंट करणार नाही. आणि एखाद्या नव्या भिडूला सोबत घ्यायचं की नाही घ्यायचं हा संपूर्णतः तीन पक्ष जे महत्त्वाचे या महाविकास आघाडीचा भाग आहेत त्या पक्षांचे ज्येष्ठ नेते सर्वस्वी ठरवतील आणि त्यांनी जी निर्णय प्रक्रियेमध्ये जो काही निर्णय घेतलेला असेल त्याची अंमलबजावणी राज्यभर करण्याची जबाबदारी माझ्यासारख्या शिवसैनिकाची आहे. एकीकडे सरकार लाडकी बहीण वगैरे म्हणतं, पण दुसरीकडे मात्र महिलांना काय पद्धतीने प्रताडित केलं जातं, मग ती मायमाऊली मणिपूरची असो, खेळाडू विनेश फोगट असो किंवा या राज्यातली एखादी कष्टकरी वर्गातली महिला असो, जिथे गृह मंत्रालयाच्या कर्मचाऱ्यांच्या समोरच एखाद्या महिलेला भाजपाच्या फडणवीस साहेबांचे निकटवर्ती असणाऱ्या शिवा तायडेसारखे लोक मारहाण करतात आणि पोलीस त्यावर चकार शब्द काढत नाहीत, त्यावरूनच या राज्याची अवस्था काय झालेली आहे याचं चित्र स्पष्ट होतं. इथल्या महिलांना पंधराशे रुपयांपेक्षा सुद्धा सुरक्षित वातावरणाची जास्त गरज आहे. ते सुरक्षित वातावरण देण्याला शिंदे फडणवीस पवार कम्प्लिटली असमर्थ आणि असक्षम ठरलेले आहेत.
ओके. जे आहे ते ठाकरे आणि म- पवार जे आहे समोरच्या विधानसभेच्या निवडणुकी अनुषंगाने राजकारण करत आहेत असं ठाकरे म्हणतात.
मला असं वाटतं की राज ठाकरे म्हणजे जरी आत्ता राजकारणातून एका अर्थाने ते चर्चाबाह्य होत असले तरी त्यांच्याकडून जरा मला धीरगंभीर आणि प्रगल्भ अशा प्रतिक्रियांची अपेक्षा आहे. मराठवाड्यामध्ये त्यांना ज्या पद्धतीने एक उद्विग्नता आलेली असावी, ज्या पद्धतीने मराठा आंदोलकांनी ठिकठिकाणी त्यांचा रस्ता अडवला, त्यामुळे फ्रस्ट्रेशनमधून कदाचित खूप जास्त फ्रस्ट्रेट झाल्यामुळे अशी काही विधानं त्यांच्या तोंडी येत असतील.
पराभव झाल्याच्या नंतर आता त्यांनी मेळघाटमध्ये अ, आभार आणि संवाद दौरा
हां, ऑडिओ दे, ऑडिओ दे, ऑडिओ दे, ऑडिओ
ऑडिओ
काढलेला आहे.
चेक करा.
सध्या त्या सात दिवसाच्या मेळघाट दौऱ्यावर आहे.
ऑडिओ आहे आहे काय?
काय सांगाल आपली प्रतिक्रिया? नाही आहे.
जे त्या आत्ता करत आहेत ना, मेळघाटचा दौरा इकडचे तिकडचे जे काही त्या मतदारसंघात किंवा त्या त्या क्षेत्रामध्ये फिरत आहेत, हे त्याच वेळेला जेव्हा त्यांनी त्यांचा अमूल्य कामाचा वेळ मातोश्रीवर निष्कारण तिष्ठत बसण्यामध्ये जो घालवला होता तो वेळ जर इथे कारणी लावला असता तर पराभव झाला नसता.
ते केबल बरोबर लाव.
तेव्हा वेळ लावायला पाहिजे होता कारणी त्यांनी.
सभा होऊ देणार नाही असा देखील त्यांनी इशारा दिलेला आहे.
नाही, त्यांना जे इशारे द्यायचे त्यांनी इशारे द्यावे, कारण इशाऱ्या इशाऱ्यांची भाषा त्यांच्यामध्ये, देवेंद्रजींमध्ये, एकनाथ भाऊंमध्ये ती जास्त होते. त्यामुळे ज्यांना ती इशाऱ्या इशाऱ्याची भाषा कळते, खुणवा खुणवीची सांकेतिक भाषा कळते, वेषांतराची भाषांतराची भाषा कळते, तर त्यांना त्यांनी सांगायला हरकत नाही.
अ, ताई.